पेहलगाम हत्यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर जी आपल्या लोकांची हत्या झाली पहलगाममध्ये, त्यानंतर पाकिस्तानने काही रणगाडे सीमेवर आणून ठेवल्याचे आपण आपणाला माहीत आहे. त्यानंतर इकडून तिकडून बहुत म्हणजे खूप देशाकडून काही मदत मिळते का हे पाकिस्तान पाहत आहे. परंतु पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशाकडून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न चालू झाला आहे. पण आता नेमकं कोण सरस आणि कोण कमी आहे हे आता बघू. कारण परिस्थिती अशी आहे की हा जो पाकिस्तान आहे तर याचा समजा लढाऊमध्ये त्याचा बारावा नंबर लागतो आहे, म्हणजे ल युद्ध साहित्य असण्यामध्ये, आणि भारताचा चौथा नंबर लागतो. म्हणजे पहिले ते दोन आहे तर ते रशिया, चीन आणि अमेरिका हे तीन देश सोडले तर चौथा भारताचा नंबर क्षेप यामध्ये आहे जागतिक रँकमध्ये. त्यानंतर भारताचा पी डब्ल्यू आर इंडेक्स जो आहे तो पॉईंट अकरा चौऱ्याऐंशी असून पाकिस्तानचा मात्र पॉईंट पंचवीस तेरा इतका आहे, म्हणजे तेथे कमीच आहे. आता त्यानंतर भारतामध्ये मनुष्यबळ किती आहे तर सहासष्ट लाख बावीस हजार नव्वद दोनशे नव्याण्णव आणि एकूण मनुष्यबळ त्याला हे जे आहे सहासष्ट कोटी, तर भा पाकिस्तानचं फक्त दहा कोटी इतकं बळ आहे, म्हणजे एकंदरीत देशामध्ये राहणारे लोक. त्यानंतर एकूण जवान भारतामध्ये दुसरं स्थान आहे एकूण जवानामध्ये जगामध्ये, तर चौदा लाख पंचावन्न हजार पाचशे पन्नास आपले जवान असून त्यांच्याकडे फक्त सहा लाख चोपन्न हजारच जवान आहेत हे पाकिस्तानमध्ये. त्यानंतर आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा बघू आपण, हवाई ताकद कोणाची किती आहे. तर एकूण विमानं आणि एकूण विमानामध्ये जर बघितलं तर भारताचा रँक चौदा आहे चौथा आहे आणि पाकिस्तानचा रँक सातवा आहे. आता एकूण विमानामध्ये दोन हजार दोनशे एकोणतीस विमानं ही भारताकडं आहेत, तर पाकिस्तानकडं एक हजार तीनशे नव्याण्णव इतकीच विमानं आहे. आणि त्यानंतर लढाऊ विमानं भारताकडं रँक चार आहे, पाचशे तेरा असून पाकिस्तानकडं रँक सहा, तीनशे अठ्ठावीस फक्त विमान विमान आहेत. त्यानंतर इंधन भरणारी विमानं जी असतात तर रँक अकरा आहे आपला भारताचा आणि सहा विमानं आपल्याकडं आहेत ती इंधन भरणारी, आणि पाकिस्तानकडं रँक तेरा आहे आणि चारच विमानं आहेत. आता हेलिकॉप्टरचं जर बघितलं तर भारताचा रँक चार असून आठशे नव्याण्णव इतकी हेलिकॉप्टर असून पाकिस्तानकडं फक्त तीनशे त्र्याहत्तर इतकेच हेलिकॉप्टर आहेत, त्यांचा रँक दहावा. त्यानंतर एक अटॅक हेलिकॉप्टर जे असतात ते भारताकडं ऐंशी, रँक आठ आणि पाकिस्तानकडं फक्त सत्तावन्न आहेत, रँक अकरावा आहे. आता जमिनीवरील ताकद किती आहे ते पाहता भारताकडं रँक पाच, चार हजार दोनशे एक इतके रणगाडे आहेत. तेच दोन हजार सहाशे सत्तावीस रणगाडे टॅ टँक रँक सात हे दोन हजार सहाशे सत्तावीस इतकेच रणगाडे पाकिस्तानकडं आहे. त्यानंतर सैनिक वाहनं जे आहेत ते भारताकडं एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव आहेत, रँक दोन आहे आणि पाकिस्तानकडं सतरा हजार पाचशे सोळा इतकीच रँक आहे. त्यानंतर नौदलाचं जर आपण बघितलं तर आपल्या भारतामध्ये दोनशे त्र्याण्णव इतके जहाजं आहेत, तसं पाकिस्तानमध्ये फक्त एकशे एकवीस जहाज आहेत. त्यानंतर विमानवाहू जहाज आपल्याकडे दोन आहेत, रँक तीन, आणि पाकिस्तानकडे एकही जहाज नाही आहे. तशा पद्धतीने त्यांचं रँक एकशे पंचेचाळीस आहेत. पाणबुड्या या रँक सात अठरा आहेत भारताकडं आणि त्यांच्याकडं पाकिस्तानकडं फक्त आठच पाणबुड्या आहेत. त्यानंतर विनाशक म्हणजे नष्ट करणारे जे भाग आहेत ते तेरा आहेत, रँक चारमध्ये भारताकडं आणि पाकिस्तानकडे एकही सुद्धा नाही आहे. आता राहिला प्रश्न अण्वस्त्र अण्वस्त्र तर अण्वस्त्र जे आहेत तर ती भारताकडे एकशे बहात्तर आहेत आणि पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहे. आणि मग हे पाकिस्तान कशाच्या बळावर जर बोलतो तर त्याचं फक्त अण्वस्त्रामध्ये अण्वस्त्रामध्ये मध्यंतरी जपान आणि हिरोशिमा या शहरामध्ये जे बॉम्ब टाकले होते त्यांना अण्वस्त्र म्हणतात. त्यामुळं संबंधित परिसर जळून खाक होतो, लोकांचं एक म्हणजे सगळं एक जळून वगैरे भस्म होऊन आणि आग ही आग हे अण्वस्त्र करतात असतात. म्हणून या पाकिस्तानला ही खुमखुमी आहे की आपल्याकडं एकशे सत्तर अण अण्वस्त्र आहेत आणि भारताकडं फक्त एकशे बहात्तर अण्वस्त्र आहेत. परंतु ही ही जी माहिती आहे ही थोडीशी वेगळी वाटते. त्याचं कारण असं की भारताने कधीही आपली जी क्षमता आहे ती कधी पाकिस्तानला सांगितलेली नाही आहे. आता रा राजकीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पाकिस्तानला चीन हा मदत करतो. चीनने त्यांना थोडीशी आता काही शस्त्रास्त्र प पाठवले आहेत, काही रणगाडे पाठवतो, काही इतर काही जी सैनिक मदत असेल ती त्यांना चीन देत असतो. म्हणजे चीन आणि पाकिस्तान हे आपले दोन कट्टर शत्रू आहेत. कारण एकोणीसशे पासष्टला जे भारताचं पाकिस्तानशी युद्ध झालं होतं त्यामध्ये देखील या चीनने खूप अशी मदत पाकिस्तानला केली होती, परंतु आपण पाकिस्तानचा पराभव केला. आणि एकोणीसशे बासष्टला चीनने भारतावर जे आक्रमण केलं होतं त्यावेळेस देखील एक भारताने फार मोठं शौर्य दाखवले होतं. त्यामुळं ही जी खुमखुमी आहे पाकिस्तानला, ती की पासष्टमध्ये युद्ध झालं होतं, त्याच्यानंतर जवळजवळ एक पन्नास वर्ष झाले पासष्ट नंतर तरी अजून काय युद्ध झालेलं नाही. ते पस्तीस आणि पंचवीस साठ एक वर्ष झाले तरी अद्यापपर्यंत भा भारत पाकिस्तानचं युद्ध नाही. मध्यंतरीचे ज्या खुमखुम्या असतात म्हणजे पहलगाम असो किंवा कारगिल असो, अशा काही दहशतवादी आपण पाठवून भारताचं थोडं नुकसान करायचं, भारताच्या कुरापती काढायच्या, असं काम त्यांचं होतं. परंतु आता मात्र संरक्षण मंत्री आणि प्रधानमंत्री यांनी मात्र ठोस पावलं उचलल्यामुळे आता पाकिस्तानला म्हणजे थरकाप उडाला आहे. आता नियमाप्रमाणे काय असतं की आपण जो आहे आपल्याला दोन्ही बाजूंना शत्रू आहेत, कोण? चीन आणि पाकिस्तान. परंतु त्याच्याबरोबर रशिया हे एक आपला मित्र आहे, त्याच्यानंतर अफगाणिस्तान आपला मित्र आहे, त्यानंतर पलीकडे अमेरिका आपला मित्र आहे आणि त्यानंतर इतर काही जे लोक आहेत म्हणजे देश, तर ते लोकंसुद्धा भारताला मदत करणार आहेत. त्यामुळं युद्ध झालं तर पाकिस्तानचा जास्तीत जास्त नाही परंतु सात आठ दिवसामध्येच फरशा पडू शकतो पूर्ण पाकिस्तानचा. पाकिस्तान ह्या जगाच्या एक नकाशा आहे त्यावरून हे नष्ट होऊ शकतं, एवढी क्षमता भारताकडं आहे. अर्थात हे चीन आहे, त्याच वेळेस चीन तिकडून कुरापत काढू शकतो, परंतु अमेरिकेचे ज्या जहाजं आहेत ते भारताच्या दृष्टिकोनातून क्षेपणास्त्र घेऊन जर समजा हिंदी महासागरामधून मोठ्या पॅसिफिक महासागरापर्यंत आलं, मोठ्या महासागरामध्येही जर आलं तर ह्या पाकिस्तानला धड चीनला धडकी भरू भर भरेल आणि पाकिस्तानही थोडासा नमतं घेईल असं एक शक्यता आहे. पण आता यावेळेस ही जी पाकिस्तानची खुमखुमी आहे ती करायला आपले संरक्षण मंत्री आणि आपले प्रधानमंत्री सक्षम आहेत. कारण बऱ्याचशा काही गोष्टी बऱ्याचशा काही गोष्टी सांगता येत नसतात, परंतु त्या गोष्टी घडत असतात. आता एक जे कधी घडलं नाही असा एक प्रकार आता घडलेला आहे आणि तो म्हणजे सर्वात काश्मीरमध्ये शोधून शोधून दहशतवादी, त्यांचे त्यांना आश्रय देणारे, त्यांच्याशी संबंध ठेवणारे अशांची घरं आणि घरामध्ये असणारे स्फोटकं त्यांनी उडवून दिलेले आहेत. म्हणजे आता त्यांना घरदार नाही, ते असे जंगलात असेच राहणार. म्हणजे म्हणजे फुकटचं पैशावर आणि कशावर ते अतिरेकी झाले, तर हे अतिरेकी जिहाद करणारे अतिरेकी यांचा आता खात्मा होणं सहज आहे. आणि आता कोणत्याही परिस्थितीत भारत काही गप्प बसू शकणार नाही आहे असं संरक्षण मंत्री आणि आपले प्रधानमंत्री जे आहेत ते सांगत आहेत. बघू आता यावेळेस जर आपण जास्तीत जास्त अ, चांगल्या पद्धतीने अ, सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे. परंतु अजून काही आपले काही बरळणारे जे लोक आहेत, पुढारी, ते वेगळ्या पद्धतीची भाषा बोलत असतात का की अतिरेक्यांना धर्म ब- काढायला एवढा वेळ होता का आणि धर्माबद्दल ते काही बोललेच नाहीत वगैरे. बाय महिलांच्या कपाळावरचं कुकू टाक का- काढायला लावलं, त्यांना बुरखे घालायला लावले, हे त्यांचे नातेवाईक सांगतात. आणि हे लोक आपले पुढारी सगळं भलतंच प्रमाण करतात, हे मो- फार मोठं अ, ब- वेगळी गोष्ट आहे. म्हणजे आता एकत्र राहायला पाहिजे, परंतु आपल्या ह्याच्यामध्ये हे अ, त्या पक्षाचे की जे पूर्वी एका या सत्तेवर होते त्या पक्षाचे लोक हे असा काहीतरी गोंधळ करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपले भारतीय सगळं सर्व काही जाणून आहेत. तर आता आपण या सर्व अ, प्रधानमंत्री आणि संरक्षण मंत्री आणि सगळे आपले जे नेते आहेत त्या सर्वांना च्या पाठीराख राहून आपण त्यांना बळ द्यायला हवं. अ, धन्यवाद. आता आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, मराठी लोक जगामध्ये बघत असतात. आपणही या चॅनलला जे जास्त अ, अ, सहकार्य करा. सहकार्य करा म्हणजे सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. एवढंच अ, आपणास अ, विनंती. धन्यवाद.